नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मोजे माळशिरस येथे हिंदकेसरी मैदान पार पडले. या मैदानात नामांकित नंदी उपस्थित होते. मैदान हे सर्व प्रकारचे रास्त होते. या मैदानात सर्व टॉपचे नंदी दाखल होते आणि सर्व टॉपचे नंदी फायनलसाठी पात्र झाले होते. त्यामध्ये आपला लाडका बकासुरसुद्धा होता. सर्व टॉपचे नंदीही होते. आपला लाडका घरनिकीचा राजाही होता. आणि तुम्हाला माहीतच आहे, आपला राजा सलग चार मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला होता आणि आपल्या राजाला सलग पाच वेळा हिंदकेसरी करण्याचा चान्स होता आणि आपल्या लाडक्या राजाने ते करून दाखवले. आपल्या लाडक्या राजाचा पैरा हा ओगलेवाडीच्या तेजासोबत होता. राजा आणि तेजा ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.